नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तीस ऑक्टोबरला आवळा नवमी म्हणजेच कुष्मांड नवमी आलेली आहे आणि याच दिवशी दुर्गाष्टमीसुद्धा आहे. आणि या दिवशी जो कोणी बघा, प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळी प्रथा परंपरा असते की पूजा अर्चना करण्याची भगवान विष्णूंची, आणि हा दिवस भगवान विष्णूंसाठी समर्पित आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीला आपण हा कुष्मांड नवमी किंवा जी आवळा नवमी आहे तर ती साजरी करत असतो. आणि या दिवसाला खरंच खूप अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं गेलेलं आहे भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी. आणि बघा, आवळा नवमीलाच अक्षय नवमी आणि कुष्मांड नवमी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे, जे काही आपण या दिवशी दानधर्म करत असतो किंवा जे काही पुण्य काम करत असतो तर ते कामाचं फळ आपल्याला अक्षय टिकत असतं. त्यामुळे या दिवशी दानधर्म करण्याला, पूजाविधी करण्याला आणि भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करण्याला तेवढंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. कारण या दिवशी बघा अक्षय नवमी म्हणून सुद्धा आपण साजरे करत असतो. जसं की बघा कुष्मांड नवमी आणि आवळा नवमी म्हणजेच बघा या दिवशी जो कुष्मांड नावाचा राक्षस होता तर त्याचा वध केला गेलेला होता भगवान विष्णूंनी. आणि जेव्हा कुष्मांड नावाच्या राक्षसाचा भगवान विष्णूंनी वध केला आणि त्यानंतरनं त्या राक्षसापासून एक वेल तयार झाला, जो की आपण त्या बघा जो वेल तयार झाला आणि त्यानंतरनं त्याला एक फळसुद्धा आलं. तर ते म्हणजेच की बघा आपण प्रत्येक घरामध्ये आपल्या घरालाही दृष्ट लागू नये, कोणाची नजर लागू नये किंवा अगदीच बाहेरील जी काही बाधा आहे, नजरदोष आहे किंवा आपल्याही घरातील व्यक्तींचं संरक्षण होण्यासाठी, घरातील व्यक्तींचं घराचं संरक्षण होण्यासाठी आपण प्रत्येक जण घरात कोहळा बांधत असतो. तर त्याचा वेल त्या कुष्मांड नावाच्या राक्षसापासून तयार झाला. म्हणजेच की बघा असं म्हटलं गेलेलं आहे की तो क्रूर होता आणि त्याच्याचपासून हा वेल तयार झालेला होता. जेव्हा भगवान विष्णूंनी त्यांचा वध केल्यानंतर ना तर बघा हाच कोहळा या दिवशी दान धर्म करण्याला तेवढं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. जे की बघा भगवान विष्णूंनी त्या कुष्मांड नावाचा वध केला आणि त्याचाच विजय होऊन म्हणून त्या कुष्मांडाचा तिथं वेल तयार झाला, जो की कोहळ्याचा वेल म्हणून आपण बघा कोहळा घरात आणत असतो आणि आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तो कोहळा आपल्या घराचं बघा व्यक्तींचं किंवा घराचं रक्षण संरक्षण होण्यासाठी आपण बांधत असतो. आणि याच दिवशी बऱ्याच बघा प्रत्येक जाती धर्मामध्ये सुद्धा वेगवेगळी पद्धत असते, परंपरा असते की पूजा करण्याची. बघा या दिवशी कोहळ्याचं दानसुद्धा केलं जातं किंवा काहींच्या घरात कोहळा या दिवशी कुष्मांड नवमीला चिरलासुद्धा जातो. बघा ज्याच्या त्याच्या म्हणजे ज्याच्या त्याच्या घरी जशी पद्धत असेल पूजा अर्चना करण्याची तशीच तुम्ही करावी. त्यानंतर ना बघा आवळा नवमीसुद्धा या दिवशी म्हटलं गेलेलं आहे की असं की आपल्याला या दिवशी बघा हरिहर भेट असं सुद्धा म्हटलं जातं की बघा भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची पूजा करण्याला सुद्धा महत्त्व आहे. आणि याच दिवशी एक पौराणिक कथा अशी की माता लक्ष्मीला हरी आणि हर यांची पूजा करण्याची इच्छा झाली आणि जे की खूप प्रश्न पडला की अशी कोणती पूजा करावी की जेणेकरून दोघांचीही माझ्याकडून पूजा होईल. तर बघा याच दिवशी माता लक्ष्मीनं आवळा आवळ्याच्या वृक्षाची पूजा केली, आवळ्याची पूजा केली तेव्हापासून. आणि बघा आवळ्या वृक्षामध्ये सुद्धा भगवान विष्णूंचा वास मानला गेलेला आहे, त्यांचंच एक रूप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीने सुद्धा बघा आवळा वृक्षाची पूजा केलेली होती, जे की घरात सुख समृद्धी आणण्यासाठी, आयु आरोग्य आणण्यासाठी बरेच जण या दिवशी आवळा वृक्षाची सुद्धा पूजा करतात. किंवा बघा या दिवशी दानधर्म करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. जे की बघा तुम्ही या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा याच दिवशी आवळा नवमी कुष्मांड नवमीच्या दिवशी तुम्ही आवळासुद्धा दान करू शकता किंवा या दिवशी आपल्याला घरी आवळा आणून किंवा अगदीच जर तुम्हाला शक्य झालं तर आवळा वृक्षाचं झाड आणून सुद्धा तुम्ही याची पूजा करू शकता. बघा जेव्हा माता लक्ष्मीला हरी आणि हर म्हणजेच हरी म्हणजे भगवान विष्णू आणि हर म्हणजे शंभू महादेव ह्यांची जेव्हा पूजा करण्याची त्यांना माता लक्ष्मीला इच्छा झाली तर तेव्हाच त्यांना आवळा वृक्ष तिथं दिसला आणि आवळा वृक्षाची त्यांनी पूजा केली, जे की त्यांना हरी आणि हर यांचा दोघांचाही आशीर्वाद मिळाला. आणि बघा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी प्रत्येकजण की आपल्या घरात बघा आवळा वृक्ष जर तुमच्या जवळपास कुठं असेल तर या दिवशी तिथंसुद्धा आवळा वृक्षाची पूजा करायची असते. बघा ज्यांना खरंच शक्य असेल तर ते आवळ्या वृक्षाला एकशे आठसुद्धा पर प्रदक्षिणा घालतात आणि तिथेच अन्नदानसुद्धा करतात, कारण ही खूप मोठी सेवा मानली गेलेली आहे भगवान विष्णूंची. तर बघा याच दिवशी जर तुम्हाला खरंच इच्छा असेल तर तुमच्या इथं आजूबाजूला कुठे आवळा वृक्ष असेल तर तिथं जाऊन नक्कीच तुम्ही तिथे पूजा करा, धूपदीप दाखवा, फुले अर्पण करा आणि तुम्ही तिथं नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. या दिवशी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की आपल्या घरात म्हणजेच भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची जर पूजा केली तर आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो. म आणि बघा आपलं सौभाग्यसुद्धा टिकून राहतं, आयु आरोग्य नांदतं. त्यानंतर बघा जर तुमच्या इथं कुठंच आवळा वृक्ष नसेल तर तुम्ही बाजारातून आवळासुद्धा विकत आणू शकता आणि घरी आणून आवळ्याची सुद्धा पूजा करू शकता. म्हणजेच तो नैवेद्य म्हणून देवांना सुद्धा दाखवू शकता आणि तो प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी खायचा असतो. तर अशी आवळा नवमीला आपल्याला ह्या पद्धतीनं पूजा करायची असते. तर बघा या दिवशी काय केल्याने आपल्या आयुष्यात किती बदल होतात त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर बघा या दिवशी आपल्याला आवळा वृक्षाची पूजा करायची आहे, म्हणजेच भगवान विष्णूंना आवळा अर्पण करायचा आहे आणि तोच आवळा आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. असं केल्याने आपल्या आयुष्यातील जे काही पापे आपल्या हातून नकळत घडत असतात तर ते नष्ट होतात आणि त्यानंतर आपल्याला आरोग्याचीही प्राप्ती होते. त्याचबरोबर या दिवशी असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे की जर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तींना अन्नदान किंवा उबदार कपडे जर दान करत असाल तर तुम्हाला म्हणजेच तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही किंवा घरात धनधान्याची कमतरता भासत नाही असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही नक्कीच दान करू शकता. विष्णूंची आवळा वृक्षाबरोबर पूजा केल्याने कितीतरी जन्माजन्माची पापे नष्ट होतात आणि आपल्याला अक्षय पुण्यफळ भेटत असतं आणि आपल्या आयुष्यातील जे काही दुःख आहे तर ते दूर व्हायला मदत होते. या दिवशी आपल्याला उत बघा आवळा वृक्षाला दूध देखील अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्वेला तोंड करून एक मंत्र म्हणायचा आहे जो की भगवान विष्णूंना प्रसन्न करणारा आहे. आपल्याला हा मंत्र तुम्ही अगदीच अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा देखील म्हणू शकता. ओम धात्रेय नमः, ओम धात्रेय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे पूर्वेला तोंड करून. आणि त्यानंतर तुम्ही अगदीच की तुम्हाला जेवढ्या शक्य होतील किंवा अगदीच एकशे आठ जरी प्रदक्षिणा घातल्या तरीसुद्धा खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा तुमच्याकडून होणार आहे. म्हणजेच भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला ही सेवा या दिवशी करायची असते. त्यानंतर असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की आपण या दिवशी जेव्हा भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करतो, पूजा करतो तर आपल्या कुटुंबाची भरभराट होते, सुख शांती नांद. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आवळा वृक्षाची बघा पूजा वगैरे करून झाल्यानंतर ना बघा एक तुपाची तुपाचं निरंजन लावायचं आहे आणि त्यानंतर ना कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यांनी आवळा वृक्षाची आरतीसुद्धा करायची, म्हणजेच भगवान विष्णूंची तुम्ही आरती करायची आहे. असं केल्याने माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहतो, कृपादृष्टी राहते माता लक्ष्मीची आपल्या घरावरती आणि घरातील सदस्यांची देखील मोठ्या प्रमाणात प्रगती व्हायला लागते. त्यामुळे नक्कीच तुम्ही जे उपाय सांगितले गेलेले आहेत मी तर ते नक्कीच फॉलो करा, कारण या दिवशी आपल्याला हे सेवा उपाय केल्यामुळे अक्षय पुण्यफळ भेटणार आहे.
आणि बघा, असं सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे की या दिवशी आवळा नवमीला, कुष्मांड नवमीला म्हणजेच की अक्षय नवमीला जर तुम्ही आपल्या घराशेजारी म्हणजेच पूर्व दिशेला किंवा अगदीच उत्तर दिशेला जर आवळा वृक्षाचं जड झाड आणून लावत असाल तर तुमच्या घरातील कितीही मोठ्या प्रमाणात वास्तुदोष असतील तरीसुद्धा ते हळूहळू कमी व्हायला लागतात. त्यामुळे तुमच्याही घरात खूप मोठ्या प्रमाणात जर तुम्हाला असं वाटत असेल वास्तुदोष आहे तर तुम्ही नक्कीच या दिवशी तुमच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला सुद्धा आवळा वृक्षाचं झाड नक्कीच आणून लावू शकता. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की या दिवशी पूजा अर्चना कशी करावी, त्यानंतर कोणत्या गोष्टी केल्यामुळे आपल्या आयुष्यात किती बदल होतात, माता लक्ष्मी भगवान विष्णूंची कृपादृष्टी राहते. त्यामुळे नक्कीच ह्याच पद्धतीने सेवा करायलाही विसरू नका. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.